त्यांना शरद पवार साहेबांनी थेट धमकी दिलेली आहे की माझं नाव शरद पवार आहे, सुनील शेवाळेंनी हे विसरू नये. लोणावळ्यातला कार्यक्रम शेळके, सुनील शेळके, सुनील शेळके आमदार, त्यांना म्हटलंय पवार
शेवाळे माझा आमदार नाहीच आहे. काय
मावळचे आमदार तुमचे.
साहेब की माझं नाव शरद पवार आहे, हे सुनील शेळके.
मला हे का मी आता त्याचा कार्यक्रम संपवला, त्यांचं काही माहिती नाही. मी पहिल्यांदा सुनील शेळकेकडनं, विधिमंडळातला आमदार आहे, त्यांच्याकडनं माहिती घेईल. कारण अलीकडच्या काळामध्ये इतका विपर्यास केला जातो, इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जातात. आता मधीच एक बातमी आम्ही वाचली की सागर बंगल्यावर रात्री जेवण झालं. काही जेवण झालं नाही, काही नाही, काही नाही. कारण त्या दिवशी मी आणि रात्री देवेंद्र बरोबरच होतो. म्हणजे इतक्या धादांत खोट्या बातम्या पसरवतात. त्यांच्याकडनं माहिती घेईल. कारण अलीकडच्या काळामध्ये इतका विपर्यास केला जातो, इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जातात. आता मधीच एक बातमी आम्ही वाचली की सागर बंगल्यावर रात्री जेवण झालं.
राहू दे, राहू दे, राहू दे, हातातच राहू दे.
काही जेवण झालं नाही, काही नाही, काही नाही. कारण त्या दिवशी मी आणि रात्री देवेंद्र बरोबरच होतो. म्हणजे इतक्या धादांत खोट्या बातम्या पसरवतात.
दादा, जागा वाटपाचा निर्णय कधी?
काय बोलायचं, काय
पीछे लो ना यार, सब मिलके भैया, पीछे लो ना, थोड़ा पीछे लो ना यार.
सर, मागचा आवाज बंद करायला सांग.
सुनील शेवाळे तुमचे आमदार आहे, त्यांना शरद पवार साहेबांनी थेट धमकी दिलेली आहे की माझं नाव शरद पवार आहे, सुनील शेवाळेंनी हे विसरू नये.
मागचा आवाज, मागचा बंद करायला लावा.
लोणावळ्यातला कार्यक्रम शेळके, सुनील शेळके, सुनील शेळके, सुनील शेळके आमदार, त्यांना म्हटलंय पवार
सुनील शेवाळे माझा आमदार नाहीच आहे. काय
मावळचे आमदार तुमचे.
साहेब की माझं नाव शरद पवार आहे, हे
मागचं बंद करा.
मला हे का मी आता त्याचा कार्यक्रम संपवला
सुनील शेळके.
बघ गजा.
की आम्ही प्रफुल्ल पटेल, मी आणि सुनील तटकरे, तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी चंद्रशेखर बावनकुळे आम्ही एकत्र 2 दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं आमचा जागा वाटपाचं अंतिम होईल.
दादा, महायुतीमध्ये काही शिंदेगटच्या आमदारांनी आरोप केला की भाजप केसांना गळा कापत आहे.
नाही, मला त्याच्याबद्दल हो का, तुम्ही ना माझ्या पक्षाच्या बद्दल मला प्रश्न विचारा.
दादा, तुमच्या पक्षाला किती
त्याच्यामध्ये इतरांचं वेगवेगळे राजकीय पक्षाच्या लोकांनी नक्की काय सांगितलंय त्याला मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाहीये. आम्ही आज NDA मध्ये आहोत. NDAतल्या सगळ्या घटक पक्षांनी एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे, एकमेकाला मान दिला पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं.
तुमच्या किती गट जागेवर दावा आहे आणि
आम्ही ज्यावेळेस एकत्र चर्चेला बसू त्यावेळेस आम्ही सांगू.
विदर्भात किती अपेक्षित आहे तुम्हाला?
दादा किती
आम्ही एकत्र बसल्यावर सांगू. मी आता काही तुम्हाला सांगत बसणार नाही,
तर भुजबळ साहेब
किती
कारण तुम्हीच जे वेगवेगळे. हा, मग भुजबळ साहेब आमचे, एक मिनिट, भुजबळ साहेब हे आपले राष्ट्रवादीचे प्रमुख एक सहकारी, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ते पेपरला बातमी आलेलेच आहे.
दादा, 4 की 5 किती जागा आहे?
जेवढे शिवसेनाला मिळणार तेवढेच आम्हाला मिळणार असं म्हटलंय त्यांनी.
गडचिरोलीवरून धर्मराव बाबा आत्राम यांनी इच्छा व्यक्त केली, तुम्ही कमळावर लढवणार त्यांना की घड्याळीवर लढवणार?
योग आम्ही राष्ट्रवादीत आहोत, आमचं घड्याळ चिन्ह आहे. तुम्ही कारण नसताना पत्रकार मित्रांना काय 24 तास बातम्या चालवायच्या असतात म्हणून काहीही विचारत असतात आणि काही म्हणजे अधिकार आहे काय विचारायचा. आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जेवढे जास्तीत जास्त उमेदवार लढवता येईल तेवढे लढवण्याचा ठरवलं.
भंडारा गोंदिया, प्रफुल्ल पटेल साहेबांच्या भाषणात अप्रत्यक्ष दावा केला तुम्ही भंडारा गोंदियावर.
सर, शरद पवार म्हणाले की आम्ही सर शरद पवार
अरे मग दावा करायला तुम्हाला काय वाईट वाटतं? दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी NDA ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय. यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी जास्तीत जास्त जागा त्या कशा युतीला मिळतील हा आमचा प्रयत्न आहे.
सर, शरद पवार म्हणतात सुनील शेळके जे आहे, मी शरद पवार आहे, तुम्ही ओळखत नाही का माझ्या, कारण तुम्हाला हा काय?
मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलो नाही. मी आता तो प्रेस झाल्यानंतर सुनील शेळक्यांशी बोलून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल माझं मत.
दादा, प्रफुलभाई जसं म्हणाले की फक्त दोन जागावर आम्ही समाधान मानणार नाही
विधानसभा क्षेत्र.
विधानसभेत जागा वाढवून मागू.
राष्ट्रवादीचे.
एक आमच्या पुढं पहिला टप्पा आहे हा लोकसभेचा आहे आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर 5 महिन्यांनी विधानसभा आहे, 5 ते 6 महिन्यांनी. त्याच्यावर आम्ही स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहे. आज आम्ही पहिल्यांदा लोकसभा केंद्रित केलेली आहे. लोकसभेला आम्हाला जास्तीत जास्त खासदार निवडून आणायचे.
शिंदे गटाला जेवढी जागा मिळणार तेवढं भुजबळ साहेब म्हणा आम्हाला पण पाहिजे तेवढी मिळणार का?
हो, भुजबळ साहेबांनी तशा प्रकारची इच्छा प्रदर्शित केली. इच्छा प्रदर्शित करायला प्रत्येकाला अधिकार आहे.
फायनल वाटाघाटी.
शेवटी फायनल सगळे एकत्र मिळून त्या ठिकाणी ठरवतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.